चला तर मित्रांनो, आज घेऊन आलो आहे मी लाडक्या बहिणींसाठी तीन मोठ्या आनंदाच्या बातम्या. हो, तर बघा, या जानेवारी महिन्यामध्ये लाडक्या बहिणींसाठी तीन मोठ्या आनंदाच्या बातम्या असणार आहेत. तर बघा, पहिली म्हणजे जानेवारीचा हप्ता कधी व ठरल्याप्रमाणे 1500 रुपये हे मिळणारच, ठीक आहे. त्याचबरोबर फेब्रुवारीचे महिन्याचे देखील या महिन्यात 1500 रुपये हे भेटणार आहेत. तर जसे की मी म्हणलं होतं, ही दुसरी खबर म्हणजे 1500 रुपये हे फेब्रुवारी महिन्याचे ह्या महिन्यात मिळणार आहेत, असे मंत्री आदिती तटकरे यांनी सांगितले आहे. तर बघा, या महिन्यात मिळणार असून त्याचबरोबर 2100 रुपये देखील या महिन्याचे आपल्याला आपल्या खात्यामध्ये भेटून जाणार आहेत. तर ते मकर संक्रांतीचे या महिन्यामध्ये 26 तारखेच्या आसपास हे भेटून जाणार आहेत, असे मंत्री आदिती तटकरे यांनी सांगितले आहे. तर पाहूया आपण ते या व्हिडिओमध्ये काय म्हणले आहेत.
त्या महिन्याचा जो लाभ आहे हा त्याच्यातून वितरित होणार आहे. या व्यतिरिक्त सुद्धा फेब्रुवारी महिन्याची सुद्धा आम्ही तयारी त्या निमित्ताने करत आहोत, कारण मार्च महिन्यामध्ये नवीन अर्थसंकल्प सादर होणार आहे. त्याच्यामुळे साधारणपणे जानेवारी महिन्याचा लाभ हा आम्ही 26 जानेवारीच्या आत DBT करायला सुरुवात करून त्या महिन्याच्या त्या 3-4 दिवसाच्या या महिन्याच्या कालावधीमध्येच कसा त्यांच्या अकाउंटला पोचेल ही आम्ही खबरदारी घेणार आहोत. फेब्रुवारी महिन्याचं नियोजनसुद्धा आम्ही त्या पद्धतीनं करत आहोत आणि अर्थसंकल्प सादर झाल्यानंतर त्यावेळेला सुद्धा प्रत्येक महिन्यामध्ये कुठेही खंड पडता नाही, खंड पडता कामा नये या पद्धतीची आम्ही उपाययोजना विभाग म्हणून घेत आहोत.